नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनलवर खूप स्वागत आहे. आज आपण जन्मोजन्मीच्या गाठी भाग चौदावा बघणार आहोत. मिहीरच्या हृदयाचे ठोके तिला स्पष्ट ऐकू येत होते. तिची नजर काही केल्या बाजूला जातच नव्हती. मिहीर तिला घेऊन कारजवळ पोचला. त्याने कारचं डोअर ओपन केलं. प्रियाला बसवण्यासाठी झुकला. तसं तिने आपल्या हातातल्या मुठीतलं त्याचं शर्ट हळूच सोडलं, पण तिची नजर त्याच्याकडची काही केल्या हटत नव्हती. मिहीरच्या डोळ्यात अपराधी भाव आणि वेदना मिसळली होती. मिहीर ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसतो. पाठीमागे सीटवर आपलं डोकं ठेवून दीर्घ श्वास सोडतो. I am really sorry, आज माझ्यामुळे तुला लागलं. मी जर तुझ्याशी भांडलो नसतं तर तू अशी रागाने गेली नसतीस आणि हे सगळं तुझ्या बाबतीत झालं नसतं. कितीतरी वेळ दोघेसुद्धा शांतच असतात, एकमेकांशी काहीच बोलत नाहीत. त्याच्या हातातून रक्त येत होतं. ते बघून प्रियाला खूप वाईट वाटतं. डॉक्टरांनी दिलेली क्रीम काढते आणि मिहीरच्या हाताला लावायला सुरुवात करते. तिच्या डोळ्यांमध्ये जेवढा राग होता तेवढेच प्रेमसुद्धा होतं. क्रीम लावताना तिच्या डोळ्यातले अश्रूच थांबत नव्हते. मिहीर तिचे डोळे पुसत तिला सांगतो की मी ठीक आहे, एवढी काळजी नको करू. प्रियाला असं केविलवाणे रडताना बघून आणि तिच्या अंगावर झालेल्या जखमा बघून मिहीरला स्वतःचाच खूप राग येतो. दोघांनाही एकच प्रश्न पडला होता की घरी जाऊन झालेली घटना कशी सांगायची. सगळेजण खूपच चिडतील, पण एवढी मोठी घडलेली गोष्ट घरच्यांच्यापासून कशी लपवायची हे त्यांना कळतच नव्हतं. मिहीरला प्रियाच्या डोळ्यांमध्ये त्याच्याविषयी असणारा राग हा दिसत होता. त्याची मनातल्या मनात खूप घुसमट झाली होती. मनातलं सगळं ओठांवर आणता येत नव्हतं. दोघे पण एकमेकांच्याकडे फक्त बघत होते. शब्द मुके झाले होते. दोघांच्या सुद्धा भावना डोळ्यातून पाझरत होत्या. एक विचित्र शांतता पसरली होती. मनात असून सुद्धा दोघांना एकमेकांशी बोलता येत नव्हतं. दोघांना सुद्धा कळत नव्हतं की हे आकर्षण आहे की अजून काहीतरी. घराकडे पोचायला थोडाच वेळ राहिला होता. प्रियाचे डोळे रडून रडून सुजले होते.
बघता बघता घर जवळ येतं. मिहीरची गाडी गेटमधून आतमध्ये जाते. घर जवळ आले. हळू आवाजात मिहीर प्रियाला म्हणत तिचा सीट बेल्ट काढतो. घरामध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांना काय उत्तर द्यायची या विचारातच दोघे पण कारमधून उतरतात. दोघांनाही समजत नाही की घरी गेल्यानंतर घरच्यांना काय सांगायचं. अशा अवस्थेत सगळ्यांनी पाहिलं तर सगळेच खूप घाबरतील. बाबांनी तर किती विश्वासाने प्रियाला माझ्यासोबत पाठवलं होतं. आज तर तिच्या जीवाचं काही झालं असतं तर काय उत्तर देऊ शकलो असतं त्यांना? मिहीर मनातल्या मनात विचार करत तिथेच रेंगाळतो. प्रियाला मिहीरचा खूप राग आला होता आणि तेवढीच त्याची काळजीसुद्धा तिला वाटत होती. मेघ खूप दाटून आले होते. विजांचा कडकडाट चालू होता. असं वाटत होतं की जोरदार पाऊस बरसणार आहे. प्रियाला एक पाऊलसुद्धा पुढे टाकता येत नव्हतं. मिहीर तिला आधार देतो आणि दोघेसुद्धा घराच्या पायऱ्या चढतात. आई हॉलमध्येच त्या दोघांची वाट बघत थांबली होती. दोघांना सुद्धा अशा अवस्थेत बघून त्या खूप घाबऱ्या घुबऱ्या होतात. दोघांच्या सुद्धा कपड्यांना खूप रक्त लागलं होतं. मिहीरचा तर शर्ट एका बाजूने थोडासा फाटला होता. प्रियाचे कपडे मातीने घाण झाले होते. आईला समजतच नव्हतं की झाले तरी काय. आई सर्वांना आवाज देते. मिहीरचे बाबा, काकू, सौमित्र सगळेजण पळत हॉलमध्ये येतात. त्या दोघांना अशा अवस्थेत बघून कोणालाच काही समजत नाही. सगळेजण खूप गोंधळतात. आई प्रियाला आधार देते आणि दोघे पण सोफ्यावर बसतात. काकू गडबड घाईने जाऊन पाणी घेऊन येतात. सगळ्यांच्या प्रश्नांचा भडीमार सुरू होतो. मिहीरचे बाबा मिहीरला विचारतात, काय झाले मिहीर, तुमच्या दोघांना एवढं रक्त का येते? मिहीर घाबरून हळू आवाजात बोलतो की ॲक्सिडेंट झाला आमचा. काय? कसा झाला ॲक्सिडेंट आणि कुठे झाला? सरळ नीट सांगणार का? मिहीरचे बाबा काळजीपोटी त्यांना बोलत होते. तेवढ्यात सौमित्र बोलतो की थोडे थांबा, ते जरा रिलॅक्स होऊ देत, मग आपण त्यांना प्रश्न विचारूया. आई प्रेमाने प्रियाच्या केसांवरून हात फिरवत विचारते, काय झालं बाळा, तुम्ही दोघं पण एवढं का घाबरला आहात? तुम्हा दोघांना सुद्धा एवढं कसं काय लागलं? काहीतरी बोला.
खरं सांगितलं तर उगाच मिहीरला सगळ्यांचा ओरडा खावा लागेल म्हणून प्रिया खोटं बोलण्याच्या प्रयत्नात होती. तेवढ्यात मिहीर सगळी हिंमत एकवटून खरं सांगतो की मी प्रियाला ओरडलो म्हणून ती रस्ता क्रॉस करून रिक्षाने घराकडे येत होते. तेवढ्यात ट्रक आला आणि त्या ट्रकच्या खाली आले असते. हे ऐकून बाबांच्या रागाचा पारा चढतो. ते रागाने मिहीरला विचारतात की तू तिला का ओरडलास? बाबा, आमच्यामध्ये थोडंसं भांडण झालं होतं म्हणून मी तिला ओरडलो. एवढासा केविलवाणा चेहरा करून मिहीर बोलत होता. आई बाबा दोघेसुद्धा मिहीरला खूप ओरडतात. तेव्हा प्रिया हळूच बोलते की त्यांना नका ओरडू, खरं तर चूक माझीच आहे. मीच गाडीतून उतरून त्या साईडला गेले होते. त्यांच्यामुळेच आज मी जिवंत आहे. त्यांनीच स्वतःचा जीव धोक्यात घालून माझा जीव वाचवला. ते दोघे सांगताय म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवतो, पण तुमचा हा निष्काळजीपणा आम्हाला जरासुद्धा आवडला नाही. आई बाबा दोघेसुद्धा प्रेमाने बोलतात. तुमच्या दोघांचं नशीब खूप चांगलं आहे म्हणून तुम्हा दोघांना फारसं काही लागलं नाही. सौमित्र प्रियाच्या जवळ येऊन बसतो आणि त्या दोघांना बोलतो. झालेला प्रकार आठवून दोघांचे सुद्धा अंगावर भीतीने काटे येत होते. आई त्या दोघांना सुद्धा सांगते की जा तुम्ही दोघे पण आपल्या रूममध्ये आणि फ्रेश होऊन घ्या. प्रिया आपल्या रूममध्ये येते. तिच्या डोक्यातून मिहीरविषयी असलेला राग आणि त्याचे विचार काही जात नव्हते. प्रिया फ्रेश होते. तेवढ्यात सौमित्र आणि काकू तिच्यासाठी चहा घेऊन येतात. प्रिया, तुला खूप लागले का गं? अशी कशी गं तू वेंधळी? असं कोण जातं का इकडे तिकडे लक्ष न देता? अशी कोणत्या तंद्रीत होतीस तू? सौमित्र प्रियाला एकापेक्षा एक प्रश्न प्रियाला विचारतच होता. तुझा दादा असाच आहे का रे? एवढा रागिष्ट का आहे? का त्याला माझाच फक्त राग येतो? प्रिया चहा घेत घेत सौमित्राला विचारते. सौमित्र प्रियाच्या बाजूला जाऊन बसतो आणि तिला सांगतो की दादा वेळेच्या बाबतीत खूप परफेक्ट आहे. त्याला सगळ्या गोष्टी वेळेत करायला आवडतात. त्याला राग आला की त्याला पुढे कोण आहे, आपण कोणाशी बोलतोय हे कळतच नाही. रागाच्या भरात तो जिवारी लागेल असं बोलतो, पण त्याच्या मनात काहीसुद्धा नसतं. मनाने तो खूप हळवा आहे ग. सौमित्राचं बोलणं ऐकताना तिच्या एक गोष्ट लक्षात येते की मिहीरने स्वतःला बँडेज करून घेतलेलंच नाही.
त्यांचे लक्ष तर माझ्याकडेच होतं, त्यांनासुद्धा खूप लागले. सौमित्र, तू त्यांच्याकडे जा, त्यांनासुद्धा खूप लागले, कुठे कुठे लागले हे बघून त्यांना बँडेज कर. प्रियाच्या बोलण्यात सौमित्राला काळजी दिसत होती. तो हिची काळजी करतो आणि ही त्याची काळजी करते हे बघून सौमित्राला खूप हसायला येतं. हे बरं चाललंय यांचं, दादा हिच्याकडे काळजीपोटी पाठवतो तर ही त्याच्या काळजीने त्याच्याकडे पाठवते. मधल्यामध्ये माझं खेळणं झाले नुसतं, म्हणून सौमित्राला हसू कंट्रोलच होत नाही. प्रिया, तुला एक प्रश्न विचारू? दादा तुझ्यावर एवढं ओरडतो तरीसुद्धा तू दादाची एवढी का काळजी करतेस? सौमित्र सौम्य भाषेत प्रियाच्या नजरेतलं दादाविषयी असणारं प्रेम बघून विचारतो. तसं प्रिया दचकली आणि चहा पीत गॅलरीत जाऊन उभी राहिली. मेघ पूर्ण दाटून आले होते, त्यामुळे पाऊस पुन्हा एकदा जोरदार बरसायला सुरू झाला. बराच वेळ झाला तरी सौमित्र काही अजून आला नाही, म्हणून मिहीर सौमित्राला बघण्यासाठी तिच्या रूमजवळून जात होता. तेव्हा सौमित्र आणि प्रियाचं बोलणं मिहीरच्या कानावर पडतं. दारावर टकटक आवाज करून मिहीर प्रियाच्या रूममध्ये जातो. मिहीरच्या डोळ्यात अजूनही अपराधी भावना ही जाणवत होती. मिहीर असा अचानक रूममध्ये आल्यामुळे प्रिया त्याच्याकडे बघतच राहते. दोघे पण एकमेकांच्याकडे काही क्षण बघतच राहिले होते. हे बघून सौमित्राला स्वतःलाच खूप लाज वाटते. त्याला असं वाटतं की कबाब में हड्डी मी बनत आहे, म्हणून तो तिथून हळूच निघून जातो. सौमित्र केव्हा निघून गेला हे त्यांच्या लक्षातच येत नाही. पावसामुळे थंडगार झालेली हवा दोघांच्या सुद्धा अंगाला स्पर्शून जात होती. दोघांच्या सुद्धा डोळ्यात एकमेकांविषयी असणारी काळजी, प्रेम, आपुलकी ही दिसत होती. मिहीरकडे बघण्याच्या नादात प्रियाचा चहा थंडगार झाला होता. तेवढ्यात जोराची वीज कडाडते आणि प्रिया घाबरून मिहीरला बिलगते. तसं दोघांनाही एकदम करंट लागल्यासारखं होतं. कुठेतरी व्हायोलिन वाजत होतं. असं वाटत होतं की आजूबाजूचे सगळे जग थांबलं आहे आणि दोघेजण एकमेकांच्या मध्ये हरवून गेले आहेत. दोघांचे सुद्धा हृदय एवढ्या स्पीडने धडधडत होतं की दोघांना सुद्धा तो अनामिक स्पर्श हवा हवासा वाटत होता. काही क्षण दोघांना सुद्धा समजत नाही की हे काय होत आहे. शब्दा वाचून नजरेने नजरेशी बोलणे, असेच प्रेमाचे हळवे हळवे सूर जुळणे. शब्दा वाचून नजरेने नजरेशी बोलणे, असेच प्रेमाचे हळवे हळवे सूर जुळणे.
हृदयाच्या ह्या तारा नाजूकच असतात, त्यांना भिडण्याचे सुख अजूनच वेगळे असते. हृदयाच्या या तारा नाजूकच असतात, त्यांना भिडण्याचे सुख अजूनच वेगळे असते. तेवढ्यात प्रियाचा मोबाईल वाजतो आणि दोघेसुद्धा भानावर येतात. एकमेकांना काय बोलावे हे कळतच नव्हतं. त्या क्षणी त्यांना समजतच नव्हतं की दोघांमध्ये कोणतं नातं निर्माण झालं आहे. मिहीर तिला सॉरी बोलतो आणि पावसाकडे गप्पच बघत राहतो. प्रियाच्या एक गोष्ट लक्षात आली होती की मिहीर जेवढा रागिष्ट आहे तेवढाच प्रेमळसुद्धा आहे. प्रिया मिहीरच्या जवळ जाऊन उभी राहते आणि त्याला बोलते की I am sorry, मला माफ कर, मी असं रागाने कारमधून उतरायला नको होतं, त्यामुळे अपघातसुद्धा झाला नसता आणि घरचेसुद्धा तुम्हाला ओरडले नसते. मिहीर प्रियाचा हात आपल्या हातात धरतो आणि तिला बोलतो की प्रिया, माझं चुकलं, मी असं तुला ओरडायला नको होतं. मी ओरडल्यामुळे तू अशी कारमधून रागाने बाहेर पडली आणि हा अपघात झाला. डबडबलेल्या डोळ्याने मिहीर तिच्याकडे बघत बोलतो की आज तुला जर काही झालं असतं तर माझं काय झालं असतं? मी आयुष्यभर स्वतःला माफ केलं नसतं. नकळत मिहीरच्या मनातली गोष्ट मिहीरच्या ओठांवर येते. तेवढ्यात काकू दोघांना सुद्धा जेवण्यासाठी आवाज देतात. सगळेजण एकत्र जेवायला बसतात. मिहीर प्रियाच्या शेजारीच जेवायला बसतो. प्रियाच्या उजव्या हाताला खूप खरचटलं होतं, त्यामुळे तिचा हात उचलत नव्हता. काही केल्या तिला जेवायलाच येत नव्हतं. हे बघून मिहीर स्वतःच तिला सगळ्यांच्या समोर भरवायला सुरू करतो. सगळ्यांनाच खूप आश्चर्य वाटतं, कारण पहिल्यांदाच मिहीर एवढं प्रेमाने कुणाशी तरी वागत होता. मिहीरचं असं अनपेक्षित वागणं सगळ्यांनाच खूप आश्चर्यकारक होतं. सगळ्यांना मिहीरचं वागणं बघून खूप नवल वाटत होतं. सौमित्र, आई, बाबा, काकू सगळेजण त्यांच्याकडे बघतच बसले होते, कारण एवढा रागिष्ट मुलगा आज प्रेमाने वागतोय हे कोणालाच पटत नव्हतं. मिहीरमधला हा बदल बघून सगळ्यांनाच खूप भारी वाटत होतं. आई बाबांना असं वाटत होतं की आता प्रियाचं आणि मिहीरचं लग्न लावून दिलं पाहिजे. आता त्यांना सांगितलं पाहिजे की आम्ही त्या दोघांचं लग्न लावून देणार आहोत म्हणून.
प्रियाला तर मिहीरचं वागणं बघून काय बोलावे हे कळतच नव्हतं. ती गप्पच मिहीर भरवल तसं जेवत होती. तिच्या मनात अनेक विचार येऊन जातात. हा खरंच रागिष्ट मुलगा आहे जो नेहमी माझ्यावर ओरडायचा तोच आहे का? किती ओरडायचे माझ्यावर आणि आज किती प्रेमाने वागतात. हा तोच मुलगा आहे का की अजून कोणी? असे अनेक प्रश्न प्रियाच्या मनात गोंधळ करून जात होते. सगळेजण जेवल्यानंतर आपापल्या रूममध्ये झोपण्यासाठी जातात. जवळजवळ रात्रीचे बारा वाजून गेले होते. वेदनांमुळे मिहीरला काही केल्या झोपच येत नव्हती. प्रिया झोपली असेल का? तिने औषधं घेतली असतील का? तिला जास्त वेदना तर होत नसतील? आज माझ्यामुळे तिचा जीव धोक्यात आला होता. जाऊन बघून येऊ का? काय करत असेल? मिहीर आपल्या रूमचा दरवाजा ओपन करतच होता. तेवढ्यात त्याच्या मनात येते की खूपच वेळ झाला आहे. एवढ्या रात्री तिच्या रूममध्ये जाणं बरं दिसत नाही. एक काम करतो, तिला एक मेसेज टाकून बघतो, जागी आहे का? मिहीर मोबाईल घेतो आणि प्रियाला मेसेज टाकतो. तुम्हाला काय वाटतं, या एका मेसेजमुळे त्या दोघांमधलं भांडण मिटेल का? येणार का ते दोघे पण जवळ? आणि होणार का त्या दोघांचं लग्न? करणार का एकमेकांना प्रपोज? पुढे काय होणार आहे हे आपण बघूया पुढच्या भागांमध्ये. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.